हा, तर चहा बाकी लागेल कर द्यावा.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, छान मस्त असे कासव होते, सई पण बघत होती. छान मस्त असं दर्शन झालं आमचं आणि त्यानंतर आम्ही पुढे निघालो. कुठे काय सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटणार आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा.
मग पुरवणी राहत नाही काय
काय आता काय जास्ती चढते का वरती?
काय गिरनार काय हे?
गिरनार पर्वत.
गिरनार पर्वत सुरतचा हे बनवलेलं असेल ना असं?
चला.
देखावा बनवला गिरनार पर्वत.
सांभाळून जा फक्त. सांभाळून.
चल.
रस्ता
बाजी चलता है.
बाई, माझी स्वेटर पायऱ्यातून चालली.
रस्ता बंद आहे.
उशीर आहे बाई.
पायऱ्या दाखवल्या.
आता
जेवण केलं तरी काय करतो?
काय पण
बापरे, लय थकलो. एवढा उंच आहे गिरनार पर्वत.
चल ग.
कुठे आलं सई आपण?
अरे खाली उतरावं लागेल, आता इकडे उतरावं लागेल.
प्रियांका एवढा उंचावर पोहोचली, बापरे.
गिरनार पर्वत चढली मी आज. सई आली.
चला.
तुझे फोटो काढू का मी आता? 100 फोटो काढू.
गिरनार पर्वत आहे ना प्रियांका, असाच वाटत सेम.
हो. हा का?
तू गेली कधी?
मग जाऊ आपण, नक्कीच जाऊ.
गेली का तू कधी?
मग
एवढा उंच चढल तुला?
डबल चढू. इथे फोटो काढा दे बस ना.
नाही, रस्ता नाही, जंगल.
पाणी बी आहे. हा.
सई बघ ना इकडं पप्पा.
ए पडसे. पप्पा कुठे आहेत तुझे?
पाणी वाटतंय सही.
जास्त कुंडा मागायला.
चला निघा, उतरा.
फोटो काढत ना तिचा.
हा ना सई राहून मीटर.
नदी पाय ना प्रियांका, दिसते का तुला?
तुला बरं गेला काय उंच तू?
प्रियांका, तापी दिसते का तुला इकडनं?
आपण जाऊन तापी जवळ.
तबेला वाटतं ना इथं.
चलो उतरो जल्दी जल्दी. नाही आहे पाणी.
ते काय या काय मजा जा ना खाली वापस जा.
खाली जायचंय खाली.
प्रियंका, देऊ का फोन तुझ्याकडे?
येतो बाहेर आम्ही.
तुम्ही येणार आहे का?
तुम्ही दिसले नाही तरी काही नाही ना.
इथून पाय ना प्रियंका.
हा ना. ए, हळू. पाय अगोदरच नीट झालंय हो का?
अगोदर.
आत्ताच नीट झालंय असं. येऊ का?
थांब ना.
मयूर, मयूर, चल बेटा.
आलोय गुफेतून आम्ही बाहेर.
थांब बघ प्रियंका.
हळू सईचे पप्पा. माझे आहेत तुम्ही, मला काही प्रॉब्लेम नाही. हे बघा, इथून वाकून या बघा सगळ्यांनी. खूपच वाकावं लागणार आहे. हॅलो, बाहेर आल्याला खूप छान वाजतं.
आल्या आल्या लगेच तुझं स्वागत वाघाने करणार हं, प्रियंका.
वाघाने, वाघाच्या तोंडातून आलं.
हा हा हा. कानातून आली वाटतं वाघाच्या, शिवाच्या.
नाही ना, वाघना तोंड बाई नाही म्हणून आपण.
हा ना, तुम्ही वाघाच्या तो हे बाई इकडून यायला.
तर इथून पुन्हा मी आतमध्ये गेलो. पुन्हा खाली गेल्यानंतर मंदिर होते, तिथे सगळ्या मंदिरांचे दर्शन घेतले आणि छान वाटलं. भीती, एकटी जायला तर भीती वाटत होती, पण सगळे सोबत होतो ना, मग सगळे सोबत गेलो ना तर छान मस्त. मध्ये गेल्यानंतर लाईट वगैरेच असते, पण जाताना आपल्याला भीती वाटते, कारण जसं तळघर तळ आहे ना सगळं काही. तर इथे एक दोन मंदिर आहे असं, म्हणजे असं त्यांनी देखावा तयार केलेला. तर मलाही जास्त माहीत नाही, मी पण पहिल्यांदाच बघितलं आहे. ज्या ताई सुरतमध्ये आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही इथे गेला आहात का? तर मी तर पहिल्यांदाच बघितलं, पण छान वाटलं. म्हटले चला गिरनार पर्वत बघून घेतला असं. आणि इथे मिस्टर व्हिडिओ काढत होते. तर इथेही मस्त मध्ये मंदिर होतं, पण सगळं स्वच्छता होती आतमध्ये पण, आणि सगळेजण दर्शन घेत होते. तर आपली सईला पण खूप छान वाटत होतं.
<laughs> बापरे, वाघाच्या तोंडातून सुखरूप आले तुम्ही बाहेर. <laughs>
चला रिटर्न इकडून वापिस नाही, इकडून वापिस रिटर्न जा. आम्ही तसंच केलं. नाही, मध्ये खरं डेंजर या.
मम्मी घाबरायची तसं.
नाही. नाही का, नको ना. थोडस जाऊन वापिस येणार जायगा.
त्यानंतर सईचं पुन्हा मस्ती चालू झाली आणि तिची फोटोशूट करत होतो. मस्त आम्ही सांगेल तसं उभी राहते. आणि इथे बघा, तर आपण जसं तिचे फोटोशूट केले ना तसेच आहे ना ते हातात घेऊन उभे होते ना, तर तीही अशी करत होती. तर म्हटले चला थोडंसं शूट करू. खूप नखरे करायला लागली आहे. आणि हे आहे ना ते खूप सारे मंदिर होते, दर्शन घेतलं. आज उपवासाच्या दिवशी छान मस्त सगळ्या देवांचे दर्शन झाले. नको, लयच पाणी आहे. तापी नदी नाही?
हा, तापी.
ही बघा तापी नदी.
ही नदी ना.
सांगा ना.
ही पश्चिम वाहिनी वाटतं, अरबी समुद्रात माहित नाही मला, पण पश्चिम वाहिनी.
हां. कसं आहे?
<laughs>
तर आम्ही मंदिरामध्ये गेलो, तिथे पण आहे ना तापी नदी होती तिथे, तिकडे पण गेलो होतो साईडला, तिथले पण सगळे मंदिरांचे दर्शन घेतले. गिरनार पर्वत पण बघितला. आणि हे बघा, हे गाई वासरू पण खूप छान होती, पण प्राईस खूप जास्त होती. तर 2,500, 3,000, 4,000 अशा किमतीच्या होत्या त्या गाय वासरूंची किंमत. आणि ह्या झुल्याची किंमत तर 15,000 रुपये होती स्टीलची. आणि छोटे मोठे पण होते यामध्ये, पण म्हणजे बघत होतो, म्हटले थोडंफार आपल्या बजेटमध्ये असलं तर घेऊया, पण खूप जास्त प्राईज होती. आणि ते मोठे पण होते खूप, आणि छोटा होता तो पण म्हणजे जास्त प्राईज वाढली मला. तर म्हटले नको, आपल्या <laughs> नाशिकला पण भेटतात. आणि याची 15,000, त्याची 8,500. बघा तो मोठा होता त्या साईडला होता, त्याची 15,000 3100. आणि मग आम्ही इथून बाळकृष्णांसाठी फक्त ना वस्त्र वगैरे घेतली, धूप वगैरे घेतलं मम्मीने. आता महालक्ष्मी बसणार आहे ना, तर ज्या देवाच्या वस्तू असतात तिथून हे सगळं काही देवाच्या वस्तूंचंच होतं सगळं काही दुकान. मग घेतलेले ते तुम्हाला दाखवेलच मी. खूप छान मस्त असं आहे ना बाळकृष्णासाठी वस्त्र भेटले, खरंच आम्हाला खूप आवडले, म्हणजे इकडे भेटणार नाही असे. तर इथं खूप छान वेगवेगळे पुस्तकं होते. सईचे पप्पा इथे देवघर बघत होते, तर आम्ही पण घेतलं आमच्यासाठी. तर काय काय घेतलं तुम्हाला दाखवेलच मी. आणि हे बघा छान असे बाळकृष्ण होते, असे कमळामध्ये बसेल ते खूप खूप छान वाटलं बघून त्यांच्याकडे. आणि त्यांची पण प्राईज आहे ना 500 का 550 होती. आणि ते किचन वगैरे होते. तर सगळं काही बघितलं आणि आपल्या साईजचं फक्त झुल्याला झोका देण्याचं चालू होतं. आणि तिथे बाहेर तिने ना गंध लावून घेतलं होतं, खरंच खूप छान दिसत होती तो गंध लावल्यानंतर.
वस्तू सगळं छान आहे, पण प्राइस पण खूप आहे.
चला
लग्नाचे कपडे बघू ना आपण, इथं भेटेल ना.
आई देखा ताई.
बाज मस्त आहे नाही?
याची प्राइस 100 रुपीज आहे.
ये बघ, छोटा छोटा पाळणा.
हा, 100 रुपीज.
एवढे कसे काय हो?
मग महाग असतात.
आई, ऐक ना, ऐक ना.
तकिया पण आहे ना, गादी तकिया.
ते बाळा, ते ठेवून देते. दुसरं घेऊ आपण तुला, दुसरं घेऊ, दुसरं.
शिवासन आहे.
हे घ्यायची का? मोठा होईल का गं?
नाही, मोठा होईल. हा, मोठा होईल तुमचा.
हा, मस्त आहे ना?
बाई करता येईल आहे ना हो? हे बघ ना, पाळणा.
पाळणा ना अहो, हा.
तेलाची डाळ आहे ना, तेल डाळ म्हणतात याला.
याचेच आपण आपण ना भात करतो ना, हे डाळ टाकते भातामध्ये, पण भातात चव वेगळीच लागते.
सुरतमध्ये.
ही डाळ टाकते भातामध्ये.
आता आम्ही बाहेरून आलोय आणि बाहेरून आल्यानंतर पाऊस चालू झाला आहे आणि आता स्वयंपाकाला लागलोय. आम्हाला तर उपवास आहे, पण बाकीच्यांसाठी स्वयंपाक करायचा आहे. आणि आमच्या मामींचं चाललंय पुरणपोळी करायची, पुरणपोळी करायची, पण म्हटलं आम्हाला प्रवास करायचा आहे, साधं वरण डाळ भात वरण करूया.
आम्हाला ना एक एक किलो डाळ आणा. त्यांना सांग, बंटे आपण देऊ टाकू आपण. मम्मीला लागते 1 किलो.
आपल्याला तेलची डाळ घ्यायची का? भेट. सईचा आराम चालू आहे का? तुला कसं वाटलं सुरत? कसं वाटलं येऊन, इथे येऊन कसं वाटलं सांग सगळ्यांना.
आधी बताता हूँ.
आ?
आधी बताता हूँ.
तुला कसं वाटलं सुरतला येऊन? छान वाटलं ना? अय बाळा, काय काय खाल्लं ग सईनी?
खाली का होतो?
मोठे पाहिलं, छोटे पाहिलं, मोठे पाहिले.
आमच्या आई पडलंय, आराम करते. पडले म्हणजे आमच्याकडे पडलं म्हणतो असं झोपल्यावर आरामाला. मम्मी फोन बघते, मी बसली आहे आणि सई पण आराम करते.
आमची सई पण आराम करते. हे बघ.
थकली ती.
तिच्या आजीला आता.
तर आम्ही घरी आलो आणि सईचे पप्पा आणि म्हणजे माझे मामा सासऱ्यांची मुलं, दोन मुलं आहेत. एका ताईंची कमेंट होती, तर त्यांना दोन मुलं आहेत मोठे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. तर ते तिघेही गेले होते बाहेर फिरण्यासाठी, मस्त सुरतचं स्पेशल डिश खाण्यासाठी. काय आहे स्पेशल डिश? तर मला तर उपवास होता, पण मग मिस्टरांनी ते बोलत होते खूप छान आहे. आणि त्यानंतर मी पण सायंकाळच्या वेळेस मस्त असं बाहेर आहे ना फिरण्यासाठी गेले होते आणि छान आहे सुरत खरंच. तर एका ताईंची कमेंट होती मम्मीलाही विचार, तर खरंच मम्मीलाही खूप आवडलं आता.
काय आणलं का काकांनी तुझ्यासाठी? दाखव ना सगळ्यांना. हे दाखव ना इकडे सगळ्यांना.
बटन दुसरं दाबले चालू करत ते हार्ट वाला.
तुम्ही कसे
एकच नंबर.
मम्मी अरे ढिंगला पण श्वास घेत.
खुश का तो आता? इकडे बघ ना, उठव बरं त्याला.
ते झोपलाय साहेब, उठा बरं त्याला.
तो श्वास घेत.
अरे बापरे,
Thank you म्हणता काकांना. Thank you म्हण.
Thank you thank you काका.
अरे बाळा.
नाही, इथेच आहे आता.
माय कधी येणार आहे तू?
तिला हात लाव, तिला हात लाव, फक्त हात लाव.
हात लाव तिकडे, हात लाव. हात लाव तिकडे, हात ठेव.
हात असा हात लाव, असा हात लाव.
झोपलाय ना तो.
चला तर आम्ही बाहेरून फिरून आलो होतो, मस्त देवदर्शन करून आलो आज उपवासाच्या दिवशी. मग आम्ही तिघींनी पण दही घेतलं आणि इकडे तर आम्ही स्वयंपाक पण झाला होता, त्यांना मी पण मदत केली स्वयंपाकाला. पण आता काही जास्त शूट नाही घेता येईल, जेवढं घेता येईल ना तेवढं घेतलं मी. आणि त्यांचा फोन आला होता, तर त्यांना ना मुलांनी सरप्राईज दिलं ना, तर फोन पण आणला होता, ऑनलाईन मागवला आणि तो घरी आला होता, त्या बघत होत्या. आणि त्यानंतर मग आम्ही पुन्हा बाहेर फिरण्यासाठी गेलो. मम्मी ते आई ते आले नव्हते, ते बोलले तुम्हीच जा, तर आम्ही स्कूटीवरतीच फिरलो. तर एक दोन ठिकाणं फिरलो, त्यानंतर मॉल वगैरेमध्ये पण गेलो. आणि सुरतची पाणीपुरी खाण्यासाठी बाहेर पडलो होतो आम्ही, कारण सहा वाजून गेलेले होते. तर बोलले तर 6च्या नंतर उपवास सोडू शकतात ना तुम्ही, पुन्हा सुरतला कधी येतात कधी नाही, चला तर फिरू आम्ही. मग एक दोन ठिकाणं फिरलो, त्यानंतर पुन्हा घरी गेलो. आज परतीचा प्रवास होता, पण परत निघायचं पण होतं. आणि मामींनी सगळ्यांसाठी कपडे केले. पहिल्यांदाच गेलो ना आम्ही त्यांच्या घरी, तर सईच्या पप्पांपासून सईला, मम्मीला, आईंना, मला सगळ्यांना त्यांनी कपडे केले. छान, खूप छान साड्या दिल्या आहे त्यांनी आम्हाला, मम्मीला, मला, आईंना. तुम्हाला त्या पण दाखवणार आहे. आणि सईला पण छान असा ड्रेस घेतलेला आहे. सईच्या पप्पांनाही त्यांनी ड्रेस घेतला.
इंग्लिश, हिंदी, गुजराती.
काय करताय तुम्ही?
म्हणजे मराठी सारखं.
Thanks का म्हटले मला हे काय माहिती. मामींचा स्वयंपाक पण झाला.
काकाची पोरगी गेली.
हा, कुठं? तर आम्ही बाहेरून आल्यानंतर आहे ना, आईन त्यांचं पुरे लाटण्याचं चालू होतं आणि मम्मी त्यांनी तर थोडीफार तयारी केली. मामीन त्यांचं पण इकडे डाळ भात झालं होतं, तर मम्मी पण पुऱ्या तळून घेतल्या. म्हटले आलेल्या चला पुऱ्या तळून घेऊ. छान मस्त खीर, पुरी, डाळ भात, भाजी असं छान मेनू केला होता. ते आता पुरणपोळी करणार होतो, पण आम्हीच कॅन्सल केलं. म्हटले छान काहीतरी असं सिम्पलच जेवण करा आणि कारण रात्रीच्या प्रवासाला नको त्रास असं. आणि मग सगळे आम्ही एकत्र जेवायला बसलो. खूप छान वाटलं एकत्र मस्त असं गप्पा मारता मारता जेवण झालं. आणि मग मामीने आणि मी आम्ही दोघींनी ताटं करून घेतले सगळ्यांसाठी. आणि आपल्या सईला थोडा वेळ फोन दिला होता, कारण ती त्रास द्यायला लागली होती आता. म्हणजे थोड्या वेळ फोन बघतोपर्यंत सगळ्यांचे ताटं वगैरे केले. त्यानंतर मग तिलाही जेवू घातलं. हे बघा, आता फोन ठेवला आहे आणि मस्तपैकी जेवायला बसलेली आहे. आणि मसाले भात, डाळ भात असे खूप सारे पदार्थ होते. तर मसाले भात आहे ना मामांनी केलेला होता आईंसाठी. तर आईंना ना म्हणजे ते मसाले भात खूप छान करतात. भाऊन ते सांगत होते की मामा खूप मसाले भात छान करतात. माई बोलल्या चला आज कर, मग त्यांनी केला आईंसाठी. एक काय बहिणीसाठी एका भावाने मसाले भातही केला, तर खूप छान होतं. तर चला आता जेवण झाले आमचे, 9 वाजले आणि आता आम्ही निघालोय घरी. तर मामांच्या घरी आलो होतो, तर खूप छान वाटलं. आणि सईला काय काय घेऊन दिलं सई? सईचे लय लाड झाले इथे बाबांच्या घरी येऊन. यांना बोलून घेतलं, तुमचा व्हिडिओ काढायचा.
इकडे या ना वहिनी, इकडे साईड.
बापरे.
कुणाची व्हिडिओ काढायची आहे?
आपण पाय पडू चला आजीच्या इकडे.
ओलंय ना सर्व.
याव सिन्नरला, सिन्नरला याव तुम्ही सगळे.
हो, नक्की.
सईचे बाप्पा.
सिन्नरला आहे बघ मामी.
हा.
काही येते नाही, काही नाही.
नाही येणार ना आता.
हा? नाही येणार?
येणार आहे असं.
खूप छान वाटलंय. मस्त सुरतमध्ये 2 दिवस राहिलो, एकदम भारी, एकदम मस्त वाटलंय.
आणि नाही, असं येत राहायचं म्हणजे बरं वाटतं.
आता तुम्ही या मामी आमच्या सिन्नर.
मामीने खूप आमची 2 दिवस काळजी घेतली आहे. खूप छान स्वभाव आहे त्यांचा. मला तर त्यांना भेटून खूप आनंद झाला.
चला, मी पण येईन, तुम्ही पण या हा.
हो, आता आम्ही परत येऊ. चला, आता आम्ही निघालोय सिन्नरला आणि ते ना मागे बसले. इथे सीट आमच्या दोघांची, ते दोघी तिकडे बसले आहे आणि आता निघालोय आम्ही सुरतला. Bye bye.